लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी. आज आमचे खानापूर मतदारसंघाचे उमेदवार माननीय संग्राम नाना माने यांच्यासाठी मी खानापूर तालुक्यातील, खानापूर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या आणि इतरत्र काम करणाऱ्या सर्व अशा मुस्लिम बांधवांना खास करून विनंती करतो की मुसलमानांनो, तुम्हाला तुमच्या धर्मानं शिकवलंय की मजलुमो के हक की लढाई लढो. तुमचा धर्म हा मजलुमांच्या हक्काची लढाई लढायचा आदेश तुम्हाला देतो. संग्राम नाना गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीनं ओबीसींची चळवळ चालवत आहेत, ज्या पद्धतीनं लढाई लढत आहेत, त्या पद्धतीनं आज या मजलुमांच्या पाठीविषयी उभं राहण्याचं काम मुसलमानांनी करणं हे अपेक्षित आहे, हे गरजेचं आहे. आणि गेली वीस वर्ष मी आंबेडकरी चळवळीशी जुळलोय. आज मला सुद्धा मान खटावचा विधानसभेचा उमेदवार म्हणून पक्षानं उभं केले. हा सन्मान फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकते. हा न्याय फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकते. मुस्लिम समाजाबरोबर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये प्रस्थापितांच्या समोर झोळी न पसरवता प्रस्थापितांच्या डोळ्यात डोळं घालून राजकारण करण्याची क्षमता, ऊर्जा देण्याची ताकद माननीय संग्राम नाना माने यांच्यामुळे मुसलमानांना मिळेल. हे त्यांच्याशी केलेल्या ताज्या चर्चा अंती आणि चर्चेदरम्यान हे माझ्या लक्षात आलंय. मी तुम्हाला सर्व खानापूर मतदारसंघातील मुसलमानांना आव्हान करतो की कृपा करून आपण संग्राम नाना माने यांच्याशी यांच्या पाठीशी उभं राहा. वीस तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून संग्राम नाना माने यांना खानापूर मतदारसंघाचा विद्यमान आमदार बनवा ही विनंती करतो. मी दोन शब्द संपवतो. जय भीम.